या ठिकाणी दहीहंडी फोडल्या जाईल. नंतर पुन्हा आरती होईल आणि आरती झाल्यानंतर याच मंडपमध्ये महाप्रसादाची पंगत होईल. चालू असलेला हा आपला अखंड हरिनाम सप्ताह, नामयज्ञ, श्रीमद भागवत कथा भगवंताच्या कृपेने, संतांच्या आशीर्वादाने, त्याचप्रमाणे आपणा खरोखर सर्व ग्रामस्थांच्या अतोनात प्रयत्नाने या ठिकाणी गेले काही वर्षापासून आपण या ठिकाणी हा अखंड हरिनाम करत आहात आणि याही वर्षी मोठ्या उत्साहाने हे धर्मकार्य, भगवंताची सेवा अखंड हरिनाम सप्ताहाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण करत आहोत. 7 दिवस झाले. ज्यांनी ज्यांनी जी जी सेवा केलेली आहे, बोलून जास्त वेळ घ्यायचा नाही. ज्यांनी जी महाराजांनी सांगितले, झाडूपासून ते पार अन्नदानापर्यंत, अन्नदानाला तर जोडच नाही आपल्या इथं, संक्षिप्त भाषेमध्ये बोलेल मी. म्हणून हा या ठिकाणी 7 दिवसाचा सेवेमध्ये जे लाभलेले सर्वच, रात्री सूचना दिली की ज्यांनी 8 दिवस, बोललो होतो की एक दिवस नाही, एक घरी दोन वार करायला सुद्धा बाटली आपण पाण्याची आणू शकत नाहीत, असं योगदान मोठं पाण्याचं या ठिकाणी केलेलं आहे. ते सह्याद्री अर्बन बँक व श्री प्रशांत प्रभाकरराव शिंदे यांनी केलेलं आहे. खरोखर ते योगदान मोठं आपल्या इथे केलेले बरं का ते, त्यांच्या बाहेरचे असून सुद्धा असा हा योग या ठिकाणी आहे. अन्नदान तर आहेच. सर्व सर्व या ठिकाणी आपण अगदी आनंदाने हा कार्यक्रम करीत आहात. काही हजर राहत नाहीत. मग मी बाहेरगावी बघतो पुन्हा काही काही समजा नेते गावातले काही काही कार्यक्रम चालला आहे, धर्मकार्य करते, भजनी मंडळ करते, बाकी त्यांचं काम आहे. परंतु इथं असं नाही, प्रत्यक्षात सर्व आजी माजी सरपंच या ठिकाणी 7 दिवस सेवा करतायत बरं का. पत्रवाळ्या वाढणं, हे करणं, म्हणजे आजी माजी म्हणतो सगळे सरपंच, कारण नाव घेत नाही कोणाचंच, पुन्हा माझं राहिलं म्हणून मला माहीत नाही आणि त्याच्यामुळं सर्व या ठिकाणी नेते मंडळी अगदी दररोज पंक्तीचं नियोजन कुठं कमी जास्त अगदी बिनचूकपणे, आणि पुन्हा एक मोठेपणा म्हणून नाही की ही एक भगवंताची सेवा आहे. जसं मी नेहमी सांगत असतो, या ठिकाणी कोणतीही सेवा केली परंतु ती ईश सेवा प्राप्त होत असते शुद्ध अंतःकरणाने भावनेने केल्यामुळं. आणि म्हणून आपला हा कार्यक्रम खरोखर त्या भावनेपोटीच हा या ठिकाणी मोठा होत आहे.
तसं तर सहभाग तरुण मंडळाचा अगदी मोठा आहे, परंतु आजचा जो अभंग आहे ना, ह्या अभंगातलं थोडंफार जर तुम्ही घेतलं तर खरोखर तुमचं जीवन मात्र उज्ज्वल होणारच आहे. कारण मी जवळ आहे, बोललं काय नाही बोललं काय, बोललं तरी जावायचं आहे इथला आणि नाही बोललं तरी जावायचं आहे, परंतु नात्याचं सोडून अख्ख्या गावाचा इथं जातीपातीचा परमार्थामध्ये कोणताच संबंध नाही आहे. म्हणून एक कळकळ वाटते की आपल्या ह्या गावामध्ये किंबहुना सासरवाडीमध्ये म्हणा, कारण असं या ठिकाणी व्हावं की खरोखर स्वर्गच या ठिकाणी उतरून व्हावा आणि सर्व या ठिकाणी जसं रुक्मांगदाने या ठिकाणी नगरी वरी नेली ना, तसं या ठिकाणी व्हावा असं मला वाटतंय. कारण आजचा जो अभंग आहे, आज अभंग कोणता या? होय, कोणता? तुझी मला त्यांना सांगितलं, तुझी ये संगती आणि झाली आमुची निश्चिंती. आता संगत कोणाची धरायची तरुण मंडळाने निश्चित होण्याकरता? निश्चिती नाही बरं का, हा, निश्चिंती होण्याकरता सज्जनाची संग धरली तर आपलं या ठिकाणी कल्याण झाल्याविना राहणार नाही. मुद्दाम बोलावंसं वाटतंय, कारण आपल्यावरती पुढील भावी पिढी आहे, मग आपण कसं वागावं? आपल्या मायबापांनी चणे खाऊन या ठिकाणी आपल्याला जे संपत्ती आणि आपल्याला जे जन्म दिलेला आहे तो कशा करताय, त्यांना समाधान लाभावं. जसं साधू संतांना समाधान लाभावं, त्यांनी हा मार्ग दाखविला आहे आणि त्यांनी जे दाखवलेला मार्ग आहे ना, तो या ठिकाणी त्याचं पालन करावं. वैष्णव संप्रदाय, वारकरी संप्रदाय कसं करायचं आहे ते साधू संतांनी सांगितलेलं आहे. म्हणून आपण या ठिकाणी आता त्यांचं झालं आपल्या वडील वडिलांचे, परंतु तो आता एक माझ्या समजा एखाद्या वेळेस भावासारखे असतील, मुलासारखे असतील, नातवासारखे असतील, तर त्यांनी कसे वागावं की आपली पुढील भावी पिढी या ठिकाणी चांगली निर्माण व्हावी. सुसंस्कृती हे जपणं सध्याच्या काळाचं आहे. म्हणून आपण व्यसनाधी असाल तर व्यसन सोडून द्या आणि या मार्गाला लागा, तुमचं कल्याण झाल्याविना राहणार नाही. मी ह्या नारदाच्या गादीवर बोलतो, आणि नाही सोडलं तर मग तुमची भिवंडी झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला अनुभव आहे, आलेला आहे, दुःखही वाटतंय, परंतु ते दुःख मी सांगू शकत नाही, सगळ्यांनाच दुःख होईल, म्हणून मी याच ठिकाणी मी ते दुःख थांबवतो. म्हणून असं या ठिकाणी आपणा सर्वांच्याकडून हे होत आहे आणि या कार्यक्रमाकरता आपल्याच परिसरातील ज्यांना मोठा मान आहे, आत्ताचा नाही तो पूर्वीपासून श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचा पालखीचा पहिला मान आहे. पादुका त्या पालखीला हात लावल्याशिवाय ती पालखी हलवत नाही, कारण वेळ झाला किती लोक येऊ द्या, उशीर होऊ द्या, परंतु हलत नाही. म्हणून असे जे फडकरी आणि म्हातार बाबा बरं का, एक वैशिष्ट्य आहे, कारण म्हातार बाबाचीच मला माळ आहे, म्हणजे बाबांचे आजोबा हा त्यांचा एकच शब्द आहे की त्यांच्या मठामध्ये लहान होतो मी, बाळा तू या ठिकाणी माळ घालतोस पण माळीचं काहीतरी कल्याण कर. आता ते भगवंतांनी कसं केलं हे मला माहीत आहे आता. म्हणून या ठिकाणी असे बाबा हरिभक्तपरायण परमपूज्य आदरणीय भगवान बाबा पात्रोड फड हे या ठिकाणी आले आणि गोड असं त्यांनी काल्याचं कीर्तन, काल्याचं कीर्तन म्हणजे केवळ काल्याचंच कीर्तन आहे, त्यातून आत्मबोध फार मोठा आहे या ठिकाणी आता सांगितल्याप्रमाणे, म्हणून त्यांनी ते विस्तरपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तरी मी बाबांचे या सर्व ग्रामस्थांच्या वतीने ऋण व्यक्त करतो आणि असंच बाबांनी उत्तरोत्तर प्रेम देऊन या ठिकाणी आम्हा सर्वांनाच मार्गदर्शन करावं असे मी या ठिकाणी बाबांच्या चरणी प्रार्थना आणि आपणा सर्वांच्याकडून हे असंच या ठिकाणी धर्मकार्य हे घडत राहो नित्यपणे आणि शुद्ध अंतकरणाने, असे मी या ठिकाणी भगवतचरणी प्रार्थना करतो आणि येथेच थांबतो. आता दहीहंडीचा अभंग होईल, त्यानंतर बाबाच्या हस्ते दहीहंडी फुटेल. आणि हा जो काला आहे फक्त इथं काला द्यायचा असतो, मोजका विनेकरी टाळकरी, बाकी जो काला आहे ना तो आपल्याला पंक्तीमध्ये सर्वांना वाटप केले जाणार आहे. तरी सर्व या ठिकाणी परिसरात आलेले भाविक भक्तजन या कार्यक्रमाला खरोखर आमच्या या लामेवाडी गावाला शोभाजी वाढवली पंचक्रोशीतील भक्तजनांनी, तरी त्यांचेही मी या ग्रामस्थांच्या वतीने ऋण व्यक्त करतो. त्याचप्रमाणे रात्री आपले लातूरचे डॉक्टर साहेब आलते, त्याचप्रमाणे आज नेतृडचे आपले दत्तारावजी डाके, त्याचप्रमाणे बोरसाठे, अनेक मंडळी आता बाहेर बसलेले आले पण ते समोर आले, म्हणून या सर्वांचं मी या ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि पुढील या ठिकाणी दहीहंडीला प्रारंभ करतो. कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा, शिंके लांबविले दोन.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनीकडे,
वाहते त्या धारा त्या कोपरा.
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनीकडे.
हात तुका म्हणे हाती टोका काही करून देऊ.